नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही गाजर हलवा तर नेहमी करत असाल, पण गाजरांची भाजी कधी केली आहे का बरं? केली नसेल ना तर एकदा नक्कीच करून बघा, कारण अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. चविष्ट तर होतेच, पण सोबत भरपूर पौष्टिक आहे, त्यामुळे एकदा नक्की करून बघा. याच्यासाठी साहित्य काय काय घेतलंय हे सुरुवातीला दाखवते. 2 मध्यम आकाराचे गाजर स्वच्छ धुवून त्याची वरची सालं काढून असे बारीक बारीक चिरून घेतलेत. पाव वाटी हिरवे मटार आहेत, एक कांदा बारीक चिरून घेतलाय, त्यानंतर एक छोटासा टोमॅटोही चिरून घेतलाय, ठेचलेलं आलं लसूण आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आहे. आता लगेचच आपण भाजी करायला घेऊया. इथं गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता त्याच्यात एक पळीभर तेल घालूया. तेल छान गरम झालं का मग पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली की मग पाव चमचा जिरेही घालायचे. यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आणि तो छान परतून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीरही घालते मी फोडणीतच, म्हणजे भाजीला ना स्वाद छान येतो. थोडी आत्ता घातली, थोडी भाजी शिजल्यानंतर घालूया. इथं बघा आपला कांदा छान परतून झालेला आहे. आता ठेचलेलं जे आलं लसूण घेतलंय ना आपण, ते घालायचं याच्यात आणि हे पण आपल्याला चांगलं परतून घ्यायचंय. तुम्हाला एक सांगू का, अशा प्रकारची गाजरांची भाजी मी याच्या आधी कधीच खाल्ली नव्हती आणि कधी केलेलीही नव्हती. पण यावेळेस म्हणलं यूट्यूबवरती सगळीकडेच गाजरांची भाजी दिसायला लागली, आपण ही करून बघूया. करून बघितली, मला खूप आवडली, म्हणून म्हणलं चला तुमच्यासोबत ही शेअर करूया. त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. खूप छान लागते, त्यामुळे तुम्हीही नक्कीच करून बघा. कांदा आलं लसणाची पेस्ट परतून झाल्यावर आपण टोमॅटो घातला, तोही परतून घेतला. त्यानंतर हे जे हिरवे मटार आहेत ना ते आत्ताच घालायचे, कारण हे पण 1-2 मिनिट तेलावरती छान परतले ना मग भाजीचा स्वाद छान येतो. जर नंतर घातले ना हे मटार तर तितकासा स्वाद येत नाही मटारचा भाजीमध्ये, त्यामुळे आत्ताच घालायचे. मटार चांगले परतले का त्याच्यात अर्धा चमचा तिखट घातले, अगदी किंचित अशी हळद घातलेली आहे आणि कोणताही मसाला घालायचा इथं अर्धा चमचा, तुमच्याकडे जो आहे तो गरम मसाला, किचन किंग मसाला घातला तरीही चालतो. जर अगदीच लहान मुलं खाणार असतील ना ही भाजी तर तिखट मसाला दोन्हीही टाळलं तरीही चालेल. आता याच्यात ही चिरून घेतलेली गाजरे घालूया आणि परत एकदा सगळं व्यवस्थित असं परतून घेऊया. सध्या हिवाळा सुरू आहे, बाजारामध्ये स्वस्त आणि मस्त अशी खूप ताजी ताजी गाजरं उपलब्ध आहेत. त्यामुळे आपण बाजारात गेलो का अर्धा किलो घ्यायची असेल तर किलो गाजरं विकत घेऊन येतो, कारण अशी खूप ताजी ताजी असतात आणि स्वस्तही असतात. त्यामुळे गाजर हलवा बनवून खाऊन कंटाळा आला, आता खूप वेळा बनवायचा झाला, काहीतरी वेगळं बनवायचं आहे तेव्हा अशी भाजी एकदा बनवायची, घरातल्या सगळ्यांनाही आवडेल आणि तुम्हालाही आवडेल. खूप पौष्टिक होते ही भाजी, तुम्हाला माहितीच आहे, कारण गाजर मटार दोन्हीही गोष्टी पौष्टिक आहेत.
आता याच्यात चवीप्रमाणे मीठ घातलं. त्यानंतर सगळी भाजी व्यवस्थित अशी परतून घ्यायची अजून एकदा आणि मग याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. मी इथं पाणी वगैरे वापरलेलं नाही, कारण माझी कढई जाडबुडाची आहे, त्यामुळे आपली भाजी खाली लागणार नाही. जर तुमच्याकडची कढई थोडीशी पातळ बुडाची असेल तर अगदी 2-3 चमचे पाणी वरून शिंपडायचं आणि मग झाकण ठेवायचं, म्हणजे भाजी तळाशी लागणार नाही. 4 ते 5 मिनिटांनंतर मी झाकण उघडून बघितलं तर आपल्या भाजीला छान अशी वाफ बसलेली आहे. अजून एकदा ही परतून घ्यायची, जेणेकरून तळाशी चिटकणार नाही आणि सगळीकडून एकसारखी शिजेल भाजी. 1 मिनिटभर परतून घ्यायचं आणि त्यानंतर झाकण ठेवायचं आणि अजून 2 मिनिटांसाठी आपल्याला वाफ काढायची आहे याची. कोणत्याही प्रकारच्या ज्या सुक्या भाज्या असतात ना त्या करताना कमीत कमी पाणी वापरायचं किंवा ज्याला अंगचं पाणी सुटतं ना त्यांच्यासाठी तर पाणीच वापरायचं नाही, म्हणजे भाज्यांची चव खूप भारी लागते असं माझी आई सांगते. त्यामुळे मी पण कोणत्याही सुक्या भाज्या करताना पाण्याचा वापर कमीत कमी करते किंवा ज्या भाज्यांना अंगचं पाणी जास्त सुटतं त्याच्यासाठी तर पाणीच वापरत नाही. खरंच त्यामुळे भाज्या छान लागतात, तुम्हीही करून बघा. 2 मिनिटांची वाफ काढल्यानंतर परत एकदा आपण भाजी परतून घेतली आहे, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. इथं आपली गाजरांची भाजी तयार झालेली आहे. फोडणी केल्यानंतर 7 ते 8 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. त्यापेक्षा जास्त शिजवायची नाही. जर जास्त शिजवली तर गाजर असं गिळगिळीत होतं आणि भाजी खायला तितकी छान लागत नाही. गाजरांमध्ये जर क्रंच राहिला ना तर भाजीचा स्वाद खूप भारी लागतो, त्याच्यामुळे जास्त प्रमाणामध्ये ही भाजी शिजवायची नाही. अगदी 7 ते 8 मिनिटांमध्ये परफेक्ट शिजून तयार होते. गरमागरम अशी भाजी, त्याच्यासोबत गरम गरम चपाती खायला खूप छान लागतं. आणि मला तर ही भाजी अशी कोरडी खायलाच खूप आवडते, हाताने किंवा चमच्याने अशीच खायची, एक नंबर टेस्ट येते. तुम्हीही खाऊन बघा, तुम्हालाही आवडेल. आणि आपला गाजर हलव्याचा व्हिडिओ जर अजून तुम्ही बघितला नसेल ना तोही एकदा बघून घ्या, नक्कीच तुम्हाला तो व्हिडिओ आवडेल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.